कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सर्वांमुखी जगदंबेचा उदो उदो अशा प्रकारचा जयघोष करत दापोली तालुक्यातल्या केळशी येथील श्री महालक्ष्मीच्या रथोत्सवाची मिरवणूक परंपरेनुसार शनिवारी हनुमान जयंतीच्या दिवशी काढण्यात आली. या रथोत्सव मिरवणुकीला भाविक भक्तगणांचा मिळालेला उदंड प्रतिसाद हा क्षणाक्षणाला उत्साहाची रंगत वाढवणारा असाच होता. दापोली तालुक्यातील केळशी येथे श्री महालक्ष्मीचे सुप्रसिद्ध मंदिर आहे. या महालक्ष्मी मंदिरातील महालक्ष्मीचा हनुमान जयंतीला मोठा उत्सव होतो. या उत्सवाला केळशी आणि केळशी परिसरातील कामा, नोकरी, धंद्यानिमित्त शिक्षणासाठी कुणी आपल्या गावापासून कुठेही दूर अंतरावरील शहरात राहत असले तरी ते हमखास या उत्सवाला आपली उपस्थिती लावतात. एवढी अपरंपार भक्तीची श्रद्धा येथील लोकांची आहे श्री महालक्ष्मी देवीवर आहे. अशा सर्वदूर ख्याती पावलेल्या श्री महालक्ष्मी देवीचा उत्सव म्हणजेच शिस्तबद्ध, जातीनिरपेक्ष आदर्श समाज रचनेचा उत्कृष्ट आदर्श, उत्तम नमुना आहे. या उत्सवात सर्व जाती जमातीच्या लोकांना जशी फुले एका माळेत गुंफली जातात तसेच गुंफले गेले. या रथोत्सवाचे खरे वैशिष्ट्य आहे.